उद्या सव्वीस ऑक्टोबरचा वेटलॉस डाएट प्लॅन घरगुती आपण घरातलं खातोय, आणखीन वेटलॉस आणि Fatloss करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा काय आहे, उद्या रविवार आहे, तुम्ही त्यामुळे काय म्हणता, सगळ्यांनी एक सवय लावल्या. कोणी सवय लावल्या, जे बाकीचे प्रॉपर व्यायाम करतायत आणि ते मग चीट डे हा प्रश्न पडलाय. पण उद्या आपण चीट डे का करा, आपण रोज घरातलं खातोयच. तुम्हाला जर तुम्ही उपाशी राहत असाल तर तुम्हाला ते खाण्याची सारखी उत्सुकता होते, खाऊ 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 आपण म्हणतो ना, होतंय मला तसं. आपण नेहमीप्रमाणे घरातलं खावा आणि चीट डे करायचं असेल तर चीट डे व्यायामात करा. मागच्या सहा दिवसात जेवढा व्यायाम झाला नाही तो उद्याच्याला करा, जर व्यायामाचं सातत्य असेल तर. नाहीतर एका दिवसात व्यायाम करून बारीक होणार नाही, उलट लय दुखल, परवा दिवशी उठाय पण येणार नाही. मग फक्त व्यायामाची चांगल्या चांगल्या हालचाली करा. सकाळी उठल्यानंतर लिंबू कोमट पाणी, परत उठल्यानंतर ते हे सवयच लावून घ्या. पाच सहा बदाम भिज रात्री भिजत घालायचे आणि साल काढलेली, फार तर पाच सहा मनुकं पण उद्या खाऊ शकताय. आणि नंतर थोडंसं black tea, green tea, black coffee. आता जरा आपली मध्येच दिवाळी चांगली झाल्या त्याच्यामुळं थोडंसं साखर आता काढूया. साखर मी बंद करायला नाही सांगितलेली, पूर्ण बंद केलीच पाहिजे असं पण नाही, पण ती बर्न करायची आहे. ठीक आहे, हे झालं सकाळी. आणि ते झाल्यानंतर मात्र चांगला कडक व्यायाम करा. मी सकाळी व्हिडिओ टाकणारच आहे, तरी पण तुम्ही आणखीन चांगला व्यायाम कराच. हे झालं की परत नंतर नाश्त्यामध्ये प्रोटीनयुक्त घ्या. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अंडी पांढरवरचं आणि त्याच्याबरोबर सॅलड, नसेल तर वरण दोन अडीच वाटी वरण प्या, त्याच्याबरोबर सॅलड घ्या. किंवा मग सकाळी कार्ब जरी जास्त खाल्लं तर परत दहा अकरा वाजता थोड्या चांगल्या हालचाली करून घ्या. म्हणजे शिरा, पोहे, उपीट हे खाल्लं असाल तरी, रविवार आहे म्हणून शिरा म्हणतोय. कुठलेही पथ्य पाळत बसण्यापेक्षा पथ्य असं पाळा की प्रमाणात खायचं आहे आणि ते बर्न करायचं आहे. नंतर लगेच दुपारच्या जेवणामध्ये ताक ॲड करा, उद्याच्याला ताक ॲड करा, भाकरी किंवा चपाती, भात थोडासा, त्याच्याबरोबर लगेच प्रोटीनला काय पण अंडी, अंड्याची पोळी पण चालेल कमी तेलाची. जर हे नसेल खायचं, मूग, मटकी, चवळी, कोणत्याही कडधान्याची उसळ किंवा वरण, सॅलड आणि अर्धी वाटी दही हे दुपारी. इव्हिनिंगला लगेच एक कोणती तरी फळं घ्या उद्या, किंवा मग अर्धी मूठ मिक्स ड्राय ड्रायफ्रूट, अर्धी मूठ म्हणतोय पण मिक्स ड्रायफ्रूट घ्या, एकच कोणतं नको. हे इव्हिनिंगला ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी घ्या. संध्याकाळ जर मग मस्तपैकी नॉनव्हेजचा बेत असेल तर कमी तेलाचं, कमी स्पायसी चिकन, अंडी, मासे हे काय असेल ते, त्याच्याबरोबर सॅलड पाहिजे, भाकरी पाहिजे. संध्याकाळ झोपताना जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी वरण जे काय रेग्युलर सांगतो ते कडधान्याचं कोणतंही पनीर पण घेऊ शकता. आणि झोपताना एक किंवा पाऊण ग्लास दूध घ्या, साखर न टाकता हळद घालून आणि दिवसभरामध्ये तीन साडेतीन लिटरच्या आसपास तुमच्या मापानुसार पाणी प्या आणि हालचाल मात्र चांगल्या करून घ्या उद्या. हा झाला उद्याचा diet plan. जे पहिल्यांदा बघतात त्यांना जरा कन्फ्यूज होईल. हा diet plan आपण body बिल्डिंगवाल्यांचा सुद्धा सांगत नाही, लाईफस्टाईल बदलायची आपल्याला, त्या पद्धतीने आपण सांगतोय. त्यामुळं काळजी घ्या, चुकीचा संदेश घेऊ नका. आपल्या सर्व marathi बांधवांनी वेटलॉस आणि fatlossकडे लक्ष द्या. आपण घरचं खाऊन कोणतंही औषध घेत बसायची गरज नाही, हालचाली मात्र करा. धन्यवाद.